सर्वप्रथम आनंदाची बातमी आणि तुम्हाला सांगतो, ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑक्टोबर मध्ये परतीचा पाऊस देखील जास्त राहणार आहे आणि दोन नोव्हेंबरला या ठिकाणचे सगळे शेतकरी स्वेटर घातलेले दिसतील, म्हणजे थंडी दोन नोव्हेंबरला येणार आहे. म्हणून हे चार महिन्याचा तीन महिन्याचा अंदाज आताच लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर दोन हजार सव्वीस ला पाऊस कमी पडणार आहे, सत्तावीस अठ्ठावीस ला मात्र खूप पडणार आहे, दोन हजार एकोणतीस ला परत कमी पडणार आहे, तीस एकतीस ला परत जास्त पडणार आहे, दोन हजार बत्तीस ला पुन्हा कमी पडणार आहे, तेहतीस चौतीस ला खूप पडणार आहे, दोन हजार पस्तीस ला परत कमी पडणार आहे, छत्तीस सदोतीस ला जास्त पडणार आहे, अडोतीस ला कमी पडणार आहे, एकोणचाळीस चाळीस ला जास्त पडणार आहे, दोन हजार एक्केचाळीस ला परत कमी पडणार आहे. पन्नास पर्यंत सांगतो पण तुमच्या लक्षातच नाही राहणार, जसे वेळ येईल तसं तुम्हाला सांगत आहे. म्हणजे दोन वर्षे जास्त पाऊस पडेल, एक वर्ष थोडा कमी राहील, पण ज्या वर्षी कमी राहील त्या वर्षी पिकं चांगली येतील, म्हणून हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी. जितका जास्त पाऊस झाला तितके पिकं खराब होतात, म्हणून जितका कमी तितका पाऊस परवडतो, म्हणून हे तुम्हाला एक माहित असावं म्हणून सांगतो. तर हे झाला आठ दहा दिवसाचा अंदाज. आता यापुढे तुम्हाला सांगतो, पाऊस कधीच कोणाला विचारत जाऊ नका. तर तुम्हाला सांगतो, दरवर्षी पाऊस चार महिने, थंडी चार महिने, उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. आता यापुढे काय करा, या पाच ते वर्षामध्ये असं झालंय, निसर्ग या ग्लोबल वॉर्मिंगमुळे वीस दिवस बावीस दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी येतो? सात जूनला येतो. लहान मुलाला जर विचारलं तर तो म्हणतो सात जूनला येतो. पण यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, यापुढे काय करा, त्या सात मध्ये बावीस विसरा. दरवर्षी पेरणी कधी होणार, म्हणजे पुढच्या वर्षीचा तुम्हाला आत्ताच अंदाज सांगतो की त्या सात मध्ये बावीस विसरल्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला या नांदेड जिल्ह्यातले शेतकरी पुढच्या वर्षी पेरणी करायला दिसतील, म्हणून हे आत्ताच अंदाज लक्षात घ्या. म्हणजे दरवर्षी हे दरवर्षीच नाही तर काय करा, वर्षानुवर्ष जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे हे म्हणून कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा. त्याच्यानंतर काय करा, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस पडला, पेरणी झाली आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी उरले, कोणाची राहिली, मग परत जुलैमध्ये पाऊस कधी पडणार हे परत कोणाला विचारू नका. मग काय करा, तुम्ही कॅलेंडरमध्ये काय करा, जुलै महिन्यामध्ये दहा जुलै ते पंधरा जुलै ही तारीख काय करा अशी गोल करून ठेवा, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी दहा जुलै ते पंधरा मध्ये पाऊस पडतो, प्रत्येक गावाला पडतो आणि राहिलेल्या सायलेल्याची सगळ्याची पेरणी करून टाकतो. म्हणून हे पाच दिवस वर्षानुवर्षाचे काय करा, कॅलेंडरमध्ये गोलच करून ठेवा, कोणालाच विचारू नका. या पाच दिवसाचा तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी येते, कधी सात जुलैला येते, कधी आठ जुलैला येते, कधी नऊला येते, कधी दहाला येते. मग आपले पूर्वज काय म्हणतात, पंढरपूरची यात्रा परतली की पाऊस येतो. मग ती तारीख कोणती, दहा जुलै ते पंधरा जुलै दरवर्षी पाऊस येतो, म्हणून हे लक्षात घ्या. आणि आता योगायोगाने सप्टेंबर महिन्याची एक काय करा, पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. सोळा सप्टेंबर ते एकवीस, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस येतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यामध्ये काय करा, आणखी डिसेंबरची एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर मध्ये विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडणार, म्हणून ते सात दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या. कोणता तज्ञ सांगणार नाही. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होणार, म्हणून ते पाच दहा ते वीस दिवस लक्षात घ्या. मग ही गारपीट कधी नांदेड जिल्ह्यात होईल तर कधी परभणीकडे होईल, कधी साताराकडे होईल, कधी सांगलीकडे होईल. गारपीट काय करते, दरवर्षी भाग बदलत राहते. पण काय करा, नेमकं तुमचा हरभरा काढायला आलेला असतं, ज्वारी काढायला असते, मग गारपिटीचा टाइम कधी, आज लगेच कॅलेंडर मध्ये लिहून ठेवा, बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च महाराष्ट्रात गारपीट होणार, हे लक्षात घ्या. हे झालं एक वर्षाबद्दल. आता यापुढे तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे कधीच कोणाला विचारू नका. एक सोपं गणित सांगतो, या वर्षी कधी पडणार आहे कोणालाच विचारायचं नाही. सोपं एक गणित लक्षात घ्या, आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसांना पाऊस पडणार. सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि तुम्हाला सांगतो, ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑक्टोबर मध्ये परतीचा पाऊस देखील जास्त राहणार आहे. आणि दोन नोव्हेंबरला या ठिकाणचे सगळे शेतकरी स्वेटर घातलेले दिसतील, म्हणजे थंडी दोन नोव्हेंबरला येणार आहे. म्हणून हे चार महिन्याचा तीन महिन्याचा अंदाज आताच लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर दोन हजार सव्वीस ला पाऊस कमी पडणार आहे, सत्तावीस अठ्ठावीस ला मात्र खूप पडणार आहे, दोन हजार एकोणतीस ला परत कमी पडणार आहे, तीस एकतीस ला परत जास्त पडणार आहे, दोन हजार बत्तीस ला पुन्हा कमी पडणार आहे, तेहतीस चौतीस ला खूप पडणार आहे, दोन हजार पस्तीस ला परत कमी पडणार आहे, छत्तीस सदोतीस ला जास्त पडणार आहे, अडोतीस ला कमी पडणार आहे, एकोणचाळीस चाळीस ला जास्त पडणार आहे, दोन हजार एक्केचाळीस ला परत कमी पडणार आहे. पन्नास पर्यंत सांगतो, पण तुमच्या लक्षातच नाही राहणार. जसे वेळ येईल तसं तुम्हाला सांगत जाईल. म्हणजे दोन वर्षे जास्त पाऊस पडेल, एक वर्ष थोडा कमी राहील, पण ज्या वर्षी कमी राहील त्या वर्षी पिकं चांगली येतील, म्हणून हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी. जितका जास्त पाऊस झाला तितके पिकं खराब होतात, म्हणून जितका कमी तितका पाऊस परवडतो, म्हणून हे तुम्हाला एक माहित असावं म्हणून सांगतो. तर हे झाला आठ दहा दिवसाचा अंदाज. आता यापुढे तुम्हाला सांगतो, पाऊस कधीच कोणाला विचारत जाऊ नका. तर तुम्हाला सांगतो, दरवर्षी पाऊस चार महिने, थंडी चार महिने, उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. आता यापुढे काय करा, या पाच ते वर्षामध्ये असं झालंय, निसर्ग या ग्लोबल वॉर्मिंगमुळे वीस दिवस बावीस दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी येतो? सात जूनला येतो. लहान मुलाला जर विचारलं तर तो म्हणतो सात जूनला येतो. पण यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, यापुढे काय करा, त्या सात मध्ये बावीस विसरा. दरवर्षी पेरणी कधी होणार म्हणजे पुढच्या वर्षीचा तुम्हाला आत्ताच अंदाज सांगतो की त्या सात मध्ये बावीस विसरल्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला या नांदेड जिल्ह्यातले शेतकरी पुढच्या वर्षी पेरणी करायला दिसतील, म्हणून हे आत्ताच अंदाज लक्षात घ्या. म्हणजे दरवर्षी हे दरवर्षीचाच नाही तर काय करा, वर्षानुवर्ष जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे हे म्हणून कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा. त्याच्यानंतर काय करा, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस पडला, पेरणी झाली आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी उरले, कोणाची राहिली, मग परत जुलैमध्ये पाऊस कधी पडणार हे परत कोणाला विचारू नका. मग काय करा, तुम्ही कॅलेंडरमध्ये काय करा, जुलै महिन्यामध्ये दहा जुलै ते पंधरा जुलै ही तारीख काय करा अशी गोल करून ठेवा. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी दहा जुलै ते पंधरा मध्ये पाऊस पडतो, प्रत्येक गावाला पडतो आणि राहिलेल्या सायलेल्याची सगळ्याची पेरणी करून टाकतो. म्हणून हे पाच दिवस वर्षानुवर्षाचे काय करा, कॅलेंडरमध्ये गोलच करून ठेवा, कोणालाच विचारू नका. या पाच दिवसाचा तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी येते, कधी सात जुलैला येते, कधी आठ जुलैला येते, कधी नऊला येते, कधी दहाला येते. मग आपले पूर्वज काय म्हणतात, पंढरपूरची यात्रा परतली की पाऊस येतो. मग ती तारीख कोणती, दहा जुलै ते पंधरा जुलै दरवर्षी पाऊस येतो, म्हणून हे लक्षात घ्या. आणि आता योगायोगाने सप्टेंबर महिन्याची एक काय करा, पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या, सोळा सप्टेंबर ते एकवीस, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस येतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यामध्ये काय करा, आणखी डिसेंबरची एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर मध्ये विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडणार, म्हणून ते सात दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या, कोणता तज्ञ सांगणार नाही. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होणार, म्हणून ते पाच ते वीस दिवस लक्षात घ्या. मग ही गारपीट कधी नांदेड जिल्ह्यात होईल तर कधी परभणीकडे होईल, कधी साताराकडे होईल, कधी सांगलीकडे होईल. गारपीट काय करते, दरवर्षी भाग बदलत राहते. पण काय करा, नेमकं तुमचा हरभरा काढायला आलेला असतं, ज्वारी काढायला असते, मग गारपिटीचा टाइम कधी, आज लगेच कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा, बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च महाराष्ट्रात गारपीट होणार, हे लक्षात घ्या. हे झालं एक वर्षाबद्दल. आता यापुढे तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे कधीच कोणाला विचारू नका. एक सोपं गणित सांगतो, या वर्षी कधी पडणार आहे कोणालाच विचारायचं नाही. सोपं एक गणित लक्षात घ्या, आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसांना पाऊस पडणार.